तेव्हा मी बसवण्णांचं वाचत राहिले तेव्हा माझ्या लक्षात राहिलेलं हे वचन होतं की दांभिक भक्तांचा शेजार नको, दांभिक भक्तांची संगत नको, त्यांची सोबत नको, त्यांच्याशी बोलू नको, सावध राहा. मला असं वाटतंय की बसवेश्वर आपल्या सगळ्यांना सांगताय की नरेंद्र मोदी, शहा, भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्रातली महायुती या सगळ्या दांभिकांची संगत सोडून द्या, या सगळ्या दांभिकांना हकलून द्या. केवढी नौटंकी चालू असते. अरे वर्णन आत्ता करत करत असतात की ते अठरा तास काम करतात, बारा तास काम करतात. मी नेहमी विचार करते की जो माणूस दिवसातला पंधरा वेळा कपडे बदलतो तो कधी अठरा तास काम करत असेल? त्याला कधी अठरा तास काम करायला वेळ मिळत असेल? आम्ही स्त्रिया, आम्हाला असा एक असं असतं की ते दोन चार वेळा जर कपडे बदलायचे तर कंटाळा येऊन जातो घरामध्ये, का वेळ घालवायचा त्याच्यामध्ये? तेव्हा अशा पद्धतीने ही बसवेश्वरांनी या दांभिकांपासून सावध राहण्याची जी सूचना आपल्याला दिलेली आहे ती आपण लक्षात घ्यावी. आज अक्षय तृतीया आहे. विश्वंभरजी, तुम्ही म्हणालात तसं मला अक्षय तृतीया यांना जरी माहीत नसलं या तरी मला माहिती आहे अक्षय तृतीया काय असते. अक्षय तृतीया हा भारतातल्या शेतकऱ्यांचा सण आहे, हा कृषी प्रधान सण आहे. बहिणाबाईंचं गाणं आपल्या सगळ्यांना आठवतो, आखादीचा आखादीचा सण मोठा. हा सण मोठा यासाठी आहे की सृजनाची निर्मिती होणार आहे. हे मे महिन्यातलं ऊन संपलं की वरुण वरुण राजा पाऊस पाडणार आहे आणि भूमीमध्ये नवं पीक येणार आहे. ही जी निवडणूक संपणार आहे आणि चार जूनला जे काही येणार आहे ते पीक हे सगळं जुनं जळमट आणि खराब जे काही आहे ते फेकून देण्यासाठी येणार आहे. आणि म्हणून या अक्षय तृतीयेच्या दिवशी, या आखादीच्या दिवशी तुम्ही सगळे मिळून, तुम्ही सगळ्यांनी हा जो कार्यक्रम घेतला तो एका अर्थाने यांना धोक्याची, त्यांच्यासाठी धोक्याची सूचना आहे, त्यांच्यासाठी धोक्याची घंटी आहे. आणि त्यामुळे आपण त्या दृष्टीने त्याकडे पाहिलं पाहिजे. मी म्हंटल की अक्षय तृतीया शेतकऱ्यांचा सण. काय झालं देशात? दोन हजार चौदा पासून भारतामध्ये ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या संदर्भामधली धोरणं राबवली गेली, आपला अन्नदाता अरे चौऱ्याऐंशी कोटी लोकांना लाभार्थी बनवायला निघालेले आहेत.
शेतकऱ्यांच्या अकाउंटला दरमहा पाचशे रुपये पाठवतायत आणि तो जो शेतीमाल कमावतोय त्याला भाव द्यायला तुम्ही तयार नाहीये. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कांदा निर्यात बंदीचा, सोयाबीनच्या भावाचा, कापसाच्या भावाचा हे सगळे प्रश्न समोर आहेत, पण एकालाही त्याच्यावरती बोलायचं नाहीये. तुमच्या इथला तो इंग्लिश बोलणारा माणूस, त्याला लाज वाटायला पाहिजे की सातशे सहा शेतकरी किसान आंदोलनामध्ये सातशे सहा शेतकरी मेले, शहीद झाले. मेले म्हणणं बरोबर नाही, ते शहीद झाले. भारतातल्या शेतकऱ्याला न्याय मिळावा, काळे कृषी कायदे मोदींनी करू नये म्हणून एक वर्षापेक्षा जास्त आंदोलन करताना सातशे सहा शेतकरी मेले, सातशे सहा शेतकरी शहीद झाले. तेव्हा इंग्लिश बोलणारा माणूस एकदा तरी शेतकऱ्यांच्या बाजूने संसदेमध्ये बोलला का? इंग्लिशमध्ये बोला, मराठीत बोला, कन्नडमध्ये बोला, पण या जनतेच्या दुःखावरती जर तुम्हाला बोलता येणार नसेल तर तुम्हाला सत्तेमध्ये ठेवण्याचं, सत्तेमध्ये राहण्याचा काही एक अधिकार नाही. आणि ही निवडणूक यांना घालवायची निवडणूक आहे. हे शेतकरी विरोधी लोक आहेत, हे कामगार विरोधी लोक आहेत. मी कामगारांच्या चळवळीमध्ये काम करते आणि इतके वाईट वाटतात हे कामगार संघटनांशी. मी चाळीस वर्ष या कामगार संघटनांमध्ये काम केलंय, अनेक सत्ता बघितलेल्या आहेत दिल्लीपासून मुंबईपर्यंत, पण कुठलेही सत्ताधारी कामगारांशी इतके वाईट वागले नाही. बोलायचं नाही शेतकऱ्यांच्या संघटनांशी, बोलायचं नाही कामगारांच्या संघटनांशी, हा यांचा निर्णय. तामिळनाडूतल्या शेतकऱ्यांनी, अरे काय नवीन संसद भवनाच्या इमारतीने येणार आहे त्याच्याकडे, तामिळनाडूच्या शेतकऱ्यांनी स्वतःची विष्ठा काढली, पण यांनी शेतकऱ्यांचं दुःख ऐकण्याची तयारी केली नाही. त्यांची इच्छा नाहीये. आपल्या सगळ्यांच्या वतीने ते जे सातशे सहा, मी मराठीत सांगणार आहे, ते जे सा मी त्या शेत किसान आंदोलनाचा एक भाग आहे, ते जे सातशे सहा शेतकरी मेले, शहीद झाले, अहमदनगरच्या खासदारांनी संसदेमध्ये त्यांना श्रद्धांजली नाही वाहिली, त्यांना मानाचा मुजरा नाही ठोकला, पण हे अहमदनगरचे निर्भय म्हणून सभेला आलेले नागरिक, भारतीय नागरिक त्या शहीदांना सलाम ठोकणार. ही सभा एका अर्थाने त्या खा काय नाव त्याचं, सुजय विखेला हे सांगण्यासाठी आहे की आम्ही त्या शेतकऱ्यांच्या बाजूचे लोक आहोत.
गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांची आपण आठवण काढली, खरंय. गुरुदेव रवींद्रनाथांचं गीतांजलीमधलं एक गीत आहे, Where the mind is free and the head is held high, भयशून्य चित्त जेथे उन्नत सदैव माथा. हा जो उन्नत माथा कुणाचा? हा उन्नत माथा इथल्या सामान्य माणसाचा. दोन हजार चौदा पासून जे दहशतवादाचं राजकारण केलं गेलं, जे संकुचित वादाचं, बहुसंख्याकवादाचं राजकारण केलं गेलं, या जगामध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या साठी ब्रिटिश वसाहताच्या वसाहतवादाच्या विरुद्ध, साम्राज्यवादाच्या विरुद्ध लढत असताना महात्मा गांधीजी, गुरुदेव रवींद्रनाथ टागोर आणि पॉंडेचेरीचे आपले स्वामी अरविंद, जे पहिल्यांदा गांधींच्या चळवळीत होते, ते सतत सांगत होते ही लढाई साम्राज्यवादाच्या विरोधात आहे, हिला कधीही बहुसंख्याकाचं राष्ट्रवादाचं रूप येऊ देऊ नका. त्या गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांचं राष्ट्रगीत, त्यांची गीतं बंगाल, बांगलादेश, श्रीलंका आणि भारत या तीन देशांसाठी आहे. ही इतकी व्यापक भूमिका निर्भय बनो सांगणाऱ्या भय शून्य चित्त इथल्या सामान्य माणसाचं बनावं यासाठी मला असं वाटतं आज आपण काय करायचंय. मगाशी संध्याताईंनी आपल्याला संविधानाची शपथ दिली. ही संविधानाची शपथ त्यांनी दिली. श्याम असावा, आपण असं म्हणालात, हमें सूरत बदलनी है, दुष्यंत कुमारची गझल है. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, मेरी तो कोशिश है हमें सूरत बदलना है. त्याच दुष्यंत कुमारची आणखी एक गझल आहे, ती मला आता आठवली इथे. धीरे धीरे यहाँ का मौसम बदल रहा है, वातावरण सो रहा है, सो रहा था, अब आंख मलने लगे हैं. लक्षात येतंय ना की चारशे पार हे म्हणाले आता एकशे ऐंशी, एकशे साठ, दिशा तिकडेच चालू आहे. लोक बोलायला लागलेले आहेत. कोण बोलायला लागले? इतर तुमच्या माझ्यासारखे लोक सिद्ध झालेल्या मीडियातल्या लोकांना सुद्धा आता कळलेलं आहे की आता आपल्याला केवळ मोदीची बाजू घेऊन चालणार नाही.
महात्मा गांधीजींचा उल्लेख इथे झाला. मी तुमचे खूप आभारी आहे एकासाठी की तुम्ही आम्हाला सगळ्यांना गांधीजींची पुस्तकं दिली. तो एक माणूस होता. चैतन्यहीन झालेल्या भारतीय समाजाला त्यांनी सांगितलं, घाबरायचं कारण नाही ब्रिटिशांना, असू देत त्यांच्याकडे बंदुका, असू देत सगळी सत्ता, असू देत पोलीस, पण तू जागा हो. भयमुक भयामुक्तीचा प्रवास, भयापासून मुक्ती म्हणजे.